Hello friends, welcome back to my channel. मैत्रिणींनो, कशा आहात? ठीक आहात ना? माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतात का? मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी मीशोवरील साडी दाखवणार आहे. ती सर्वात कमी किमतीतील डिझायनर साडी आहे. ही साडी बघितल्यानंतर ही साडी खरेदी केल्याशिवाय तुम्ही राहूच शकत नाही अशी ही साडी आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. मैत्रिणींनो, तुम्ही कोणत्या ॲपवर ऑनलाईन शॉपिंग करता हे देखील कमेंट करून सांगा. शॉपिंग आणि साडी म्हणजे महिलांच्या आवडीचा विषय आणि सर्व स्त्रियांना नवनवीन पॅटर्नच्या, डिझाईनच्या ट्रेंडी साड्या नेसायला खूप आवडतात. नवीन साडी घेण्याआधी सध्या कोणती साडी जास्त फॅशनमध्ये आहे हे आपण पाहत असतो. तर या चॅनलवर मी फॅशनमध्ये असणाऱ्या ट्रेंडी साड्यांचे आणि इतर व्हिडिओ टाकत असते. आज मी या व्हिडिओमध्ये मीशोवरील सर्वात जास्त फॅशनमध्ये असणारी अशी कमी बजेटमध्ये लो प्राईजमध्ये असणाऱ्या साडीचा प्रकार दाखवलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेली ही साडी तुम्ही पाहू शकता. साडीला बघताच क्षणी कोणतीही स्त्री या साडीच्या प्रेमात पडेल अशी ही साडी आहे. साडीचे कलर कॉम्बिनेशन सुद्धा पाहू शकता. मल्टी कलर पॅटर्न असं साडीचा कलर कॉम्बिनेशन दिलेला आहे. साडीला कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डर दिलेली आहे. या साडीचा फॅब्रिक georgette फॅब्रिक आहे. साडीला मल्टी कलर शेड्स आणि डायमंड वर्क असा पॅटर्न दिलेला आहे. या साडीसोबत सेपरेट ब्लाऊज पीस मिळतो. ब्लाऊज पीसचा फॅब्रिक कॉटन सिल्क आहे आणि साडीचा फॅब्रिक georgette फॅब्रिक आहे. ज्या कलरमध्ये साडीची बॉर्डर आहे त्या कलरमध्ये साडीचा ब्लाऊज पीस या साडीसोबत मिळून जाईल. या साडीमध्ये सर्वच शेड्स आणि सर्वच कलर किती सुंदर दिसतात ते बघू शकता. तुम्ही ही साडी बघितल्यानंतर या साडीमधील सर्वच कलर आपल्याला खरेदी करावेसे वाटणार एवढी सुंदर ही साडी आहे. ही साडी ऑफिस पार्टीसाठी, बर्थडे पार्टीसाठी, कोणत्याही ऑकेजनमध्ये नेसून गेलात तर तुमचा लुक खूपच सुंदर आणि आकर्षक दिसेल. partywear आणि डिझायनर अशी ही साडी आहे. सर्वात कमी किमतीत ही साडी तुम्हाला मीशो ॲपवर मिळणार आहे. या साडीची किंमत जाणून घ्यायची असल्यास कमेंट करा. ही साडी खरेदी करायची असल्यास मीशो ॲपवर ही साडी तुम्हाला मिळून जाईल. या साडीवर जरी वुवन पॅटर्न केलेला आहे आणि साडीला ठिकठिकाणी फ्लोरल डिझाईन केलेली आहे. या साडीमधील ज्या मॉडेल दिलेल्या आहेत तिचा लुक सुद्धा तुम्ही बघू शकता. या साडीमध्ये किती प्रिटी दिसत आहे. तुमच्यावर सुद्धा ही साडी खूप सुंदर दिसणार आहे. तुमचा स्किन टोन सावला असो किंवा उज्ज्वल असो, दोन्हीही स्किन टोनवर ही साडी उठूनच दिसणार आहे. तुमच्यावर सुद्धा ही साडी खूप सुंदर दिसेल आणि ही साडी आपण वेगवेगळ्या ब्लाऊज सोबत सुद्धा वेअर करू शकतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मॉडेलने ब्लॅक ब्लाऊज घातलाय तर ब्लॅक ब्लाऊज सोबत सुद्धा ही साडी खूपच सुंदर दिसत आहे.
त्याचसोबत साडीमध्ये वेगवेगळे शेड्स दिलेले आहेत, त्या शेड्सला मॅचिंगप्रमाणे आपण ब्लाऊज या साडीवर वेअर करू शकतो. या साडीसोबत लुक करताना हिरव्या रंगाच्या बांगड्या किंवा तुम्हाला मॅचिंग बँगल्स घालायला आवडत असतील तर साडीच्या बॉर्डरला जो रंग आहे त्या रंगाच्या बँगल्स आणि हिलवाली सँडल, मोकळे केस असा partywear सुंदर लुक तुम्ही तयार करू शकता आणि छान छान पोजेस देऊन फोटोसुद्धा काढा. ही साडी मला देखील पर्सनली खूप आवडली आहे. तुम्हाला आवडली असल्यास हर्ट कमेंट करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.